जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय। नमिला गणपती माऊली शारदा। आता गुरुराया दंडवत। गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती। गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, कृपा करुनी रंका धरी हाती। तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुची कृपा सिंधू पांडुरंगा। गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती। प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय देवमान्य श्रीमंत देहू निवासी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा आपण काल ह्याचं चिंतन केलं। पण चिंतन करत असताना गणपती बाप्पांना दुर्वा फार आवडतात आणि त्या आवडत असताना हं त्या अनघासुराचा वध करण्यासाठी गेले असताना त्यांच्या पोटात जो दाह झाला होता तो दाह सगळे ऋषीमुनी गेले, देव गेले, त्यांनी त्यांचा कमी करण्याचा प्रयत्न केला, पण दाह काय कमी होत नव्हता। आणि शेवटी दुर्वास ऋषी आले। दुर्वास ऋषींनी त्या दुर्वांच्या जोड्या बघितल्या, त्या दुर्वांचे जोडीचं त्यांनी रस काढला आणि तो रस गणपती बाप्पांच्या मुखामध्ये दिला आणि तो रस पोटामध्ये गेल्यानंतर गणपती बाप्पांचा दाह पूर्णपणे शांत झाला। एवढी शक्ती ह्या दुर्वांच्या जोडीमध्ये आहे। कारण ह्या दुर्वा आपण पाहिलं की विष्णू भगवंताच्या रोमापासून तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तो दाह कमी झाला भगवंतांचा, गण गणेशजींचा। म्हणून दुर्वा गणेशजींना खूप आवडतात। त्या गुरु दुर्वा वाहून गणपतीची पूजा करताना त्याच्याबरोबर आघाड्याचं पान आणि जास्वंदीचं फूल हे वाहून हे एकत्र घेऊन आपण त्याच्या मस्तकावरती ठेवायचं गणपतीच्या, आणि ठेवताना त्यांचं मुख आपल्यासमोर येईल असं ठेवायचं। रोज पूजा करताना जे आधीचं दुर्वाची जुडी असेल ती उजव्या साईडला काढून ठेवायची गणपती बाप्पांच्या, आणि असं रोज करून ज्या वेळेला आपण गणपतीचं विसर्जन करतो त्यावेळेला त्या दुर्वा त्या विसर्जन करायला घेऊन जायचं आणि त्या वाहत्या पाण्यामध्ये सोडायच्या असतात। वाहत्या पाण्यामध्ये का, म्हणजे जे काय वाईट कर्म आपण जे केलेली असतात ती सगळी धुवून पळून जातात आणि त्याच्यासाठी ते आपण पाण्या वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आहे। त्याच्यापासून कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही। त्या दुर्वा मासेसुद्धा खातात आणि त्या पाण्यात विरघळून सुद्धा जातात आणि म्हणून तर त्या दुर्वापासून काही सुद्धा इफेक्ट फरक पडत नाही। आणि म्हणून गणपती बाप्पा आपल्याला माहिती आहे आपण दहा दिवसानंतर विसर्जन करतो। का आपण गणपती बाप्पाचं दहा दिवसानंतर विसर्जन करतो? त्याला सुद्धा शास्त्रीय पुरावा आहे। ज्या वेळेला व्यास महर्षींनी चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणं ह्यांची रचना केली, ही रचना केल्यानंतर ती लिहून काढण्यासाठी त्यांना लेखक पाहिजे होता। त्या लेखकाची नियुक्ती करताना हं ब्रह्मदेवाला विचारलं तर ब्रह्मदेवाने सांगितलं एकच व्यक्ती किंवा एकच देव आहे की तो गणेशजी। त्या गणेशजीला तुम्ही जर लेखक बनवलं तर तुमचं लिखाण पूर्ण होईल। आणि त्याप्रमाणे गणपती बाप्पाला बोलवल्यानंतर गणपती बाप्पाला विचारलं, तुम्ही माझ्या या वेदांचं पुराणांचं तुम्ही लिखाण करा। गणपती बाप्पाने सांगितलं मी लिखाण करायला तयार होईन, पण माझी लेखणी चालू असताना ती कुठेच अजिबात थांबता कामा नये। मग असं सांगितल्यानंतर व्यासमुनीसुद्धा ते काय कमी नव्हते। व्यासमुनीने सांगितलं, तुम तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमची लेखणी थांबणार नाही, पण मी सुद्धा जे श्लोक सांगणार त्या मी सांगितलेला श्लोकांचा अर्थ पहिला तुम्ही लक्षात घेतला पाहिजे आणि नंतर त्याचं लिखाण केलं पाहिजे। मग एक प्रकारची ही दोघांची जुगलबंदी सुरू झाली आणि त्या दोघांच्या जुगलबंदीमध्ये दहा दिवस निघून गेले आणि दहा दिवसानंतर ते काम पूर्ण झालं। पण त्या दहा दिवसाच्या आधी आपण विचार करा, जर काही आपण लिखाण करायला गेलो किंवा वाचायला जरी गेलो आणि एका ठिकाणी बसलो तर दोन तीन तास जास्तीत जास्त एवढा वेळ बसू शकतो। हे दहा दिवस यांचं लिखाण चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे गणपती बाप्पा थकलेले आहेत आणि थकल्यामुळे ही जाणीव व्यास ऋषींना झाली आणि व्यास ऋषींनी त्यांचं थकवा दूर होण्यासाठी चंदनाचा पहिला लेप लावला। चंदनाचा पूर्ण अंगाला लेप लावला तरीसुद्धा त्यांचा तो क्षीण कमी होत नव्हता। मग ती उटी जी काय तयार केली होती ती बदलली आणि या धरणीची पृथ्वीची माती, त्या मातीचा लेप केला आणि मातीचा लेप करून थरच्या थर ते उठणं संपूर्ण अंगाला लेपन केलं गणपतीच्या आणि संपूर्ण अंगाला लेपन करून मग तो थकवा त्यांचा थोडा कमी वाटला आणि त्याच्यामुळे ते पूर्ण लिखाण करू शकले। आणि त्या पूर्ण लिखाणामुळं दहा दिवसामध्ये ते लावलेलं लेपन कडक झालं, टाईट झालं, सुकलं ते। आणि सुकलेलं हे लेपन कद कसं काढायचं म्हणून व्यास महर्षींनी गणपती बाप्पांना नदी किनारी नेऊन एका डोहातच बुडवलं आणि तिथे ते सगळं लेपन धुवून पुसून काढलं। आणि तेव्हापासून दहा दिवसानंतर विसर्जन करायची, गणपती विसर्जन करायची पद्धत आपल्याकडे सुरू झालेली आहे। आणि म्हणून पुढे नमस्कार करतात की सर्वप्रथम गणेशाला सगळेजण नमस्कार करतात, त्यानंतर विद्येची आराध्य देवता नमिली वाघविलासिनी, आता अभिनव वाग्विलासिनी, जी चातुर्यार्थ कला कामिनी, ती शारदा विश्वमोहिनी नमिली मिया। ही वाणीची देवता आहे. वागेश्वरी जिला म्हटलं जातं अशी ही शारदा. त्या शारदेलाही जगद्गुरु तुकाराम महाराज वंदन करतात. आणि आता महाराज वंदन करतात ते गुरुदेवांना. म्हणून गुरुदेवांचं जे काय सांगणं माहिती आपल्याला मिळवायची आहे ते आपण पुढच्या भागामध्ये घेऊया. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की।